मलासुद्धा हे खूप सारे अनुभव आहेत. मी आत्ता या स्टेजला जे आहे, माझं शॉप आहे किंवा माझं बुटीक आहे, त्यामध्ये जे मी रेट घेते ते रेट माझे आत्ता आहेत. मी जवळजवळ 23 वर्ष हे काम करते, त्यानंतरचा हा माझा अचिव्हमेंट आहे. सुरुवातीला मी जेव्हा सुरुवात केली त्यावेळेला मला इतके रेट नव्हते. त्याविषयी एखादा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला मी एखाद्या वेळेस शेअर करेन तो व्हिडिओ, की मी सुरुवात कशी केली, कुठून फॅशन डिझायनिंगकडे वळली आणि मी कुठून या सगळ्या गोष्टीमध्ये पडली. नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरिता आणि खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि Stitch_with_Saritaवरती. तर खूप साऱ्या ताईंची कमेंट अशी होती, ज्यावेळेला मी खूप साऱ्या व्हिडिओमध्ये प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग दाखवलं, त्यामध्ये पाठीमागे पॅक नेक म्हणा किंवा 3-3.5 इंचाचा बोट नेक असतो तो म्हणा, आणि पुन्हा त्याला ड्रॉप नेक किंवा इतर कोणताही डबल नेक दाखवला त्यावेळेलासुद्धा, किंवा बोट नेकमध्ये किंवा पॅक नेकमध्ये पाठीमागे डबल नेक प्लस फ्रंट साईडला डीप नेक असतो त्यावेळेलासुद्धा कटिंगमध्ये प्रॉब्लेम होतो, किंवा मी दाखवलेल्या पद्धतीमध्ये कटिंग करताना त्यांना काही गोष्टी लक्षात येत नाहीत, किंवा असंही म्हणू शकता की त्यांची कमेंट अशी होती खूप साऱ्या ताईंची. आता प्रत्येकीचं नाव घेत मी बसत नाही, कारण एक कमेंट आली की त्याला लागून त्याच संदर्भामधल्या बऱ्याचशाच कमेंट येतात. ज्या त्या वेळेला मी तो तो टॉपिक क्लिअर करण्याचा नेहमीच प्रयत्न करत असते. पण यासाठी आज हा व्हिडिओ घेतलेला आहे की त्यातूनसुद्धा काही ताईंच्या लक्षात येत नसेल, बिगनर्स ज्या ताई आहेत त्या म्हणा, किंवा शिवत आहेत पण मोठ्या साईजचं मेजरमेंट, मोठ्या शोल्डरचं मेजरमेंट त्यांच्या लक्षात येत नाही, बोट नेकचं मेजरमेंट किंवा पॅक गळ्याचं मेजरमेंट त्यांच्या लक्षात येत नाही. त्यांच्याच कमेंटनुसार किंवा त्यांच्याच रिक्वेस्टनुसार हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर पहा, आपण जेव्हा प्रिन्सेस कट ब्लाऊज असतो, फोर टक्स ब्लाऊज असतो, ज्या वेळेला पाठीमागे बोट नेक, पुढे फ्रंट ओपन डीप नेक आणि बोट नेकलासुद्धा डबल नेक असतो किंवा पॅक असतो गळा, त्यावेळेला शोल्डर आपण समजा 36 मापाचा आपण इथे एक्झाम्पल घेऊया, तर 36 इंच मापाचा किंवा 36 चेस्ट साईजचा ब्लाऊज आपण कटिंग करतो त्यावेळेला, आता समजा 36 साईजचं ब्लाऊज असेल तर तुम्ही माझ्या मापाप्रमाणे ब्लाऊज कटिंग करतोय असं लक्षात घ्या.
माप असेल तर.
एक्झाम्पल तुम्हाला मी सांगते लक्षात घेण्यासाठी किंवा लक्षात येण्यासाठी. तर 36 साईजचं माप आपण जेव्हा कटिंग करतो त्यावेळेला क्लायंटचा शोल्डर किंवा त्या मापाच्या फिगरचा शोल्डर काय आहे तो पाहायचा आहे आपल्याला. तर इथे बघा, माझा शोल्डर 15 इंच येतो, 15च्या निम्म 7.5 इंच घेतो आपण. जेव्हा आपण 7.5 इंच शोल्डर कटिंग करतो त्यावेळेला बोट नेक असेल किंवा 3, 3.5, 2.5 असा गळा असेल त्यावेळेला आपण 4 इंचाची रुंदी देतो. त्यावेळेला फ्रंट ओपन असतो, फ्रंट त्यावेळेला 6 इंच असू शकतो, 5.5 इंच असू शकतो किंवा 6.5 इंच असू शकतो, 7 इंचसुद्धा असू शकतो. तर त्यावेळेला खूप साऱ्या ताईंना गोंधळ होतोय की पुढे जर इतका ओपन डीप नेक असेल तर 4 इंचाचा आपण जो गॅप घेतोय शोल्डरपासून गळ्याची रुंदी जी आहे ती 4 इंचाची रुंद घेतोय, त्यावेळेला शोल्डर उतरणार नाही का किंवा पुढचा गळा आहे तो खूप पसरट किंवा डीप होणार आहे का, ब्रॉड होणार आहे का? तर त्या ताईंच्या डाऊट क्लिअर करण्यासाठी आज मी इथे एक्सप्लेन करणार आहे की समजा 36 साईजचं, 38 साईजचं किंवा 34 साईजचं जे काही तुम्ही माप घेताय, एकाच मापाला अनुसरून आपण मापांची थोडीशी फेरबदल करतो, इकडे तिकडे हेराफेरी करत असतो शोल्डरची किंवा मुंड्याची. तर समजा 36 साईजच्या मापासाठी तुम्ही जर 15 इंचाची फुल शोल्डर घेताय, म्हणजेच हाफ शोल्डर त्याची 7.5 इंच झाली, तर त्यामध्ये तुम्ही त्याचा मुंडा किती घ्यायचा आहे, तर मुंडासुद्धा तुम्ही तिथे 6.75 इंच ते 7 इंच घेऊ शकता का? तर आता माझ्यासारख्या ब्लाऊजचं माप असेल, क्लायंट तुमचं जर सेम माझ्यासारखं असेल, तब्येतीने माझ्यासारखं असेल, तर दंडघेरसुद्धा बऱ्यापैकी आपला आहे. तर त्यामध्ये इथे जो हा मुंडा आहे, या मुंड्याच्या भागाला अजिबात ब्लाऊज घट्ट होऊ नये, कुठेही दाटू नये, घातल्यानंतर ब्लाऊज इथून कधी कधी वरती चढत नाही बऱ्याच वेळेला, त्यावेळेला प्रॉब्लेम काय होतो, तुमचा मुंडा आहे तो कमी कटिंग झालेला असतो, प्रॉपर मुंडा मापामध्ये कटिंग न झाल्यामुळे तुम्हाला हे सगळे प्रॉब्लेम्स येतात. तर ह्याचंच एक्झाम्पल आपण पाहणार आहोत. बऱ्याच ताई आता मला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर इथपर्यंत आल्यानंतर कमेंट करणार आहेत की ताई प्रॅक्टिकल दाखवा. चला तर मग त्या ताईंसाठी प्रॅक्टिकल म्हणून मी तयार ब्लाऊज जो शिवलेला आहे त्या ब्लाऊजवरून तुम्हाला खूप सारी माहिती सांगणार आहे. तर 36 साईजचा princess cut, boat neck plus पाठीमागे ड्रॉप नेक प्लस पुढे ओपन नेक मी शिवलेला आहे. एकाच ब्लाऊजमध्ये काय काय गोष्टी आहेत बघा. एकतर बंद गळा आहे, त्यानंतर डीपमध्ये डबल नेक त्यांनी काढलेला आहे, शिवाय प्रिन्सेस कट आहे, शिवाय एल्बो स्लीव्ज आहे, शिवाय पुढचा गळा आहे तो ओपन आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा इथे आपल्याला मुद्दा घ्यायचा आहे, पुढचा गळा ओपन असताना सुद्धा 4 इंचाची शोल्डर रुंदी आपण घेऊ शकतो का? तर हो, काही हरकत नाही, 4 इंचाची शोल्डर रुंदी घेऊन सुद्धा ब्लाऊज परफेक्ट बसतो आणि तो मी ते शिवलेला आहे तो सुद्धा तुम्हाला मी दाखवते. तर हा पहा, इथे मी 36 साईजचा बोट नेक पाठीमागे, ड्रॉप नेकसुद्धा पाठीमागे, डबल नेक पाठीमागे, एल्बो स्लीव्ज ही जवळजवळ 11 इंचाची आहे, प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. ह्या पहा, प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि ह्याची गळ्याची जी लांबी आहे तुम्ही पाहू शकता, डीप नेक आहे फ्रंट साईडचा, जवळजवळ 6.75 ते 7 इंच म्हणू शकलाल, कारण मी तुम्हाला इथे मोजूनच दाखवते किती एक्झॅक्टली याची गळ्याची उंची आहे ती. तर हे पहा, जवळजवळ 6.75 इंच ह्या गळ्याची इथे उंची आहे, म्हणजे गळा खोली आहे ती 6.75 इंच आहे. जवळून तुम्हाला दाखवते, हा पसरट झालेला आहे तरीसुद्धा हा फिटिंगला खूप सुंदर बसतो, अजिबात शोल्डर लूज पडत नाही, कुठेही काचत नाही, कुठेही घट्ट होत नाही किंवा दाटत नाही. तर हा प्रिन्सेस कट 36 साईजचा, पाठीमागे याला बघा बोट नेक आहे, पुढे याला ओपन नेक आहे आणि शिवाय एल्बो स्लीव्ज आहे, तरीसुद्धा मुंडा घट्ट होत नाही, कुठेही क्रीज पडत नाही, कुठेही काखेमध्ये फुगा येत नाही. बऱ्याच साऱ्या ताई आपल्या कंप्लेंट करतात, या ठिकाणी मुंडा फसतो, या ठिकाणी मुंड्यामध्ये लूज होतो किंवा काचतो किंवा फुगा येतो. तर अजिबात असा काहीही प्रॉब्लेम ह्या ब्लाऊजला येणार नाही, कारण ह्याचं कटिंगसुद्धा पहा. ह्यामध्ये तुम्हाला मी बोटनेकमध्ये ही जी रुंदी आहे ती 4 इंच घेतलेली आहे. या ब्लाऊजच्या शोल्डरची पूर्ण रुंदी जी आहे किंवा पूर्ण शोल्डर आहे ती पहा 7.5 इंच घेतली होती मी. 7.5 इंच शोल्डर रुंदी घेतल्यानंतर ही जी गळा रुंदी आहे, आपण गळ्यापासून किंवा शोल्डरपासून जी रुंदी आपण देतो या भागाची, ती ही जी रुंदी आहे ती मी इथे 4 इंच दिली होती. शिवाय आपली ही 4 इंच गळा रुंदी दिल्यानंतर शिल्लक राहतो आपला 3.5 इंचाचा भाग, कारण निम्मी शोल्डर आपण 3.5 इंच घेतलेले आहे. सॉरी, निम्मी शोल्डर इथे 7.5 इंच घेतलेले आहे. त्यामधनं 4 इंच आपल्याला गळ्याची रुंदी दिल्यानंतर 3.5 इंचाचा भाग आपला तयार राहतो शिल्लक. त्यामध्ये अर्धा इंच आपला इथे बाहीला शिवून जातो, जसा की इथे अटॅच करून झाल्यानंतर तो अर्धा इंच मार्जिन आटलेला आहे. त्यानंतर शिल्लक राहते ती इथे 3 इंचाची ही शोल्डर शिल्लक राहते. बरोबर 3 इंचाची ही शोल्डर शिल्लक राहिलेली आहे. तुम्हाला मी इथे टेपने सुद्धा मोजून दाखवतीये. तर हे पहा, बरोबर इथे आपली 3 इंचाची शोल्डर शिल्लक राहिलेली आहे. म्हणजे आता तुम्ही बघा, 7.5 इंच जेव्हा तुम्ही शोल्डर घेताय, 7.5 इंच तुम्ही जेव्हा शोल्डर घेताय, शोल्डर रुंदी, त्यावेळेला तुम्ही इथे 4 इंचाची गळा रुंदी देताय. 4 इंचाची गळा रुंदी दिल्यानंतर 3.5 इंच जो भाग शिल्लक राहतोय त्याच्यामध्ये सुद्धा हा अर्धा इंच इकडे मुंड्याच्या इथे शिवून जातो आपला हा जो भाग आहे तो बाही जोडताना. त्यानंतर शिल्लक राहते ते 3 इंच शोल्डर. म्हणजे 36 साईजला 15 इंच शोल्डर घेतल्यानंतर 15च्या निम्मे 7.5 आपण घेतो, 7.5 मधून 4 इंच गळ्याची रुंदी घेतो आणि त्यातून सुद्धा गळा आपण पुढचा जर ओपन केला किंवा खोल केला तरीसुद्धा ब्लाऊज परफेक्ट बसतो, कुठेही लूज पडत नाही, कुठेही गळा रुंद वाटत नाही किंवा फिटिंगला काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर हा 36 साईजचा परफेक्ट असा हा ब्लाऊज आहे, प्रिन्सेस कट आहे, शिवाय एल्बो स्लीव्ज आहे. आणि तयार झाल्यानंतर तुम्हाला दाखवण्याचं हे कारण असं, यासुद्धा ब्लाऊजचा जो हा मुंडा आहे तो मी इथे 7 इंच घेतलेला आहे. 7 इंच मुंडा घेतल्यानंतर मार्जिन सोडल्यानंतर हा आपल्याला परफेक्ट मुंडा आलेला आहे. आता तो मुंडा किती आलेला आहे हे सुद्धा मी तुम्हाला मोजून दाखवतीये. कितीही खेचा, कितीही तिरकस घ्या तरीसुद्धा तुमचा हा मुंडा करेक्टच येणार आहे. 8.5 इंच हा तुमचा मुंडा तयार मिळालेला आहे आणि 1.5 इंच आपल्याला शिलाई मार्जिनमध्ये जो हवा असतो तो घेतलेला आहे. तर हे पहा, इकडे तुम्ही शिलाई मार्जिनसुद्धा पाहू शकता. 1.5 इंच तुमचा हा शिलाई मार्जिन राहिलेला आहे आणि 1.5 इंचाचा हा शिलाई मार्जिन राहून आपल्याला 8.5 इंचाचा मुंडा तयार लागतोय. म्हणजे 10 इंचाची आपली ही मुंड्याची जी लांबी आहे किंवा मुंड्याची जी इथून सुरुवात केल्यानंतर हा 10 इंचाचा मुंडा येतो, त्यानंतर 1.5 इंच शिलाईला गेल्यानंतर 8.5 इंच आपल्याला मापाप्रमाणे 36 साईजच्या मापाप्रमाणे किंवा माझ्या साईजच्या मापाप्रमाणे म्हटलात, दंड तुम्ही पाहू शकता, दंड थोडा जाड असल्यामुळे आपल्याला इथे सुद्धा ब्लाऊज परफेक्ट बसला पाहिजे. इथे अजिबात घट्टपणा आला नाही पाहिजे, काखेत झोळ आला नाही पाहिजे किंवा आर्महोलमधून वरती चढताना, मुंड्यामधून वरती चढताना ब्लाऊज आता तुम्ही पाहताय ब्लाऊजची शोल्डर जर इथे आहे, एक्झॅक्टली आपली शोल्डर इथून आपण जर मोजून घेतलेली आहे तर ती शोल्डर इथेच आली पाहिजे, ती अजिबात खाली सरकून राहिली नाही पाहिजे किंवा इथून अडकली नाही पाहिजे. तो बरोबर तुम्ही जेव्हा ब्लाऊज घालता त्यावेळेला हा ब्लाऊज तुम्हाला परफेक्टच बसला पाहिजे. तर खूप साऱ्या ताई मला लास्ट टाईमच्या व्हिडिओमध्ये कमेंट करून म्हणत होत्या की आपण जर 4 इंचाची रुंदी घेतली गळ्याच्या कटिंगला किंवा गळ्या रुंदीसाठी 7.5 इंचाची शोल्डर घेऊन 4 इंचाची जर रुंदी घेतली तर ब्लाऊज गळ्यातून खूप उतरेल किंवा खूप लूज पडेल किंवा काही प्रॉब्लेम तर होणार नाही ना. तर त्या ताईंना मी सांगू इच्छिते अजिबात प्रॉब्लेम होत नाही कुठलाच ब्लाऊजला. आता पहा हलकासा मी हा बाहीमध्ये ब्लाऊज तुम्हाला घालून दाखवतीये, परफेक्ट बसतो, मुंडा तुमचा कुठेही काचणार नाही. आणि ही पूर्ण एल्बो स्लीव्ज आहे. एल्बो स्लीव्ज असल्यानंतर सुद्धा हा ब्लाऊज बघा तुम्ही पाहू शकता, जिथं आपण शोल्डरचं माप घेतलेलं आहे तिथे एक्झॅक्टली हे फिटिंग पाहिलेलं आहे. मी ब्लाऊजवरती ब्लाऊज घातलेला आहे तरीसुद्धा कुठेही टाईटनेस नाही, कुठेही लुझिंग नाही किंवा कुठेही क्रीज पडत नाही. तुम्ही आर्महोलचा जो घेर आहे तो सुद्धा पाहू शकता, परफेक्ट आलेला आहे. आणि हा जो आपला फिटिंगचा भाग आहे किंवा फिश कट आपण जो म्हणतो तो सुद्धा खूप सुंदर आलेला आहे. तर असं तुमचं ब्लाऊज फिटिंगला जर बसत असेल तर तुम्ही या पद्धतीने नक्कीच कटिंग करून एकदा पहा किंवा तुम्हाला कोणत्याही पद्धतीमध्ये ब्लाऊज तुमचं कटिंग केल्यानंतर तुमच्या पद्धतीने काही प्रॉब्लेम होत असेल किंवा कुठे काही गडबड होत असेल तर आपलं बऱ्याच साईजमध्ये बरेच ब्लाऊज व्हिडिओ आपले अपलोड केलेले आहेत होम पेज सरितावरती, ते व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता आणि खूप साऱ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहेत.
स्टिचला.
कारण कटिंग करताना फक्त कटिंग किंवा स्टिचिंग करताना फक्त स्टिचिंग मी कधीच दाखवत नाही, त्यातल्या खूप साऱ्या बारीक सारीक बारकावे आहेत, बारीक सारीक फिटिंगच्या टिप्स आहेत, फिनिशिंगच्या टिप्स आहेत, त्या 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 वेळेला देत असते. कारण नवीन शिकणाऱ्या आपल्या ताई आहेत किंवा जे शिवत आहेत त्यांना हळूहळू हळू माप समजत आहे, त्यांनासुद्धा ह्या गोष्टींचा खूप उपयोग होतो. आणि खूप साऱ्या ताई तसं आपल्याला कमेंटसुद्धा करतात की ताई तुम्ही सांगितल्याप्रमाणे ब्लाऊज कटिंग करून पाहिलं, तसं स्टिचिंग करून पाहिलं आणि तो ब्लाऊज खरंच सुंदर बसला आहे, जो माझा प्रॉब्लेम होता तो अगदी सॉल्व्ह झालेला आहे. किंवा एखादा आपला व्हिडिओ पडल्यानंतर त्या व्हिडिओखाली कमेंट ताई करतात की ॲक्च्युली ताई मी ह्याच व्हिडिओची वाट पाहत होते आणि मला सेम प्रॉब्लेम शिवताना हा ब्लाऊजमध्ये होत होता, तर तुमच्या व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर तो ब्लाऊज मी शिवून पाहिल्यानंतर प्रॉब्लेम अगदी सॉल्व्ह झालेला आहे, अजिबात क्लायंटची कंप्लेंट आलेली नाही. त्यावेळेला मलासुद्धा खरं सांगू खूप समाधान वाटतं, कारण तुम्ही त्यातून काहीतरी शिकताय हे माझ्यासाठी खूप गरजेचं असतं.
तर तुम्हाला हा तयार केलेला जो ब्लाऊज आहे त्याचवरून मी तुम्हाला सांगितलेला आहे किंवा अंदाज दिलेला आहे की तयार ब्लाऊज झाल्यानंतर, आता मी हा तयार ब्लाऊज झाल्यानंतरचा तुम्हाला व्हिडिओमध्ये का दाखवते त्याचंसुद्धा एक कारण आहे. लास्ट टाईम मी three piece princess cut blouse cutting केला, त्यालासुद्धा सेम पॅटर्न मी दिला होता. बोटनेक पाठीमागे आणि ड्रॉप नेक दिला होता आणि शिवाय समोर त्यांना पुढचा गळा आहे तो सुद्धा 6.5 दिला होता, म्हणजे या गळ्यापेक्षा पाव इंच कमी दिला होता. तेव्हासुद्धा बऱ्याच ताईंनी सेम कमेंट केली होती, 4 इंचाची रुंदी घेतल्यानंतर शोल्डर उतरेल का, गळा लूज पडेल का, किंवा इथून गळा फारसा मोठा होईल का? तर फारसा मोठा होत नाही, कारण बंद गळ्यामध्ये शोल्डर पाठीमागून व्यवस्थित गच्च बसतात, गळासुद्धा गच्च बसतो, त्यामुळे त्याचा शेप अतिशय सुंदर येतो. हां, आता तुम्हाला मी इथे एक गोष्ट सांगू शकते, ही महत्त्वाची टिप्स म्हणू शकता. जेव्हा बोटनेक असेल पाठीमागे आणि पुढे ओपन नेक असेल, पॅक नसता, तेव्हा तुम्ही तो 6.5 फार फार 6.75 किंवा 7 घेऊ शकता, त्याच्या खाली घेऊ नका, कारण त्यावेळेला गळा रुंद होतो, त्यामुळे तो जास्त डीप वाटतो, जास्त पसरट वाटू शकतो. जर तो 7 इंचाच्या खाली गेला तरी 7.5 सुद्धा तुम्ही घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही, पण शक्यतो 7.5 इंच गळा घेणं टाळा. ज्यावेळेला तुमच्याकडे क्लायंट येतील की पाठीमागे मला बंद गळा किंवा boat neck plus drop neck हवे आहे किंवा कोणताही शेप दुसरा हवा आहे, पण पुढे मला 7.5चा वगैरे गळा हवा आहे, 8चा गळा हवा आहे, त्यावेळेला तुम्ही तुमचा जो विषय आहे ब्लाऊजच्या फिटिंगचा तो तिथं तुम्ही क्लिअर करत जा, त्यांच्यासमोर ही गोष्ट आणून देत जा, त्यांना कन्व्हिन्स करा त्यावेळेला की ताई तुम्ही जर ब्लाऊज इतका डीप पुढे शिवलात तर पसरट गळा आपला तर एकतर येणार आहे, शोल्डर बंद असल्यामुळे, शोल्डर पॅक असल्यामुळे, गळा पाठीमागचा छोटा असल्यामुळे, आणि पुढचा गळा तुम्ही जर डीप ठेवाल किंवा पसरट ठेवाल किंवा जास्त डीप जास्त खाली घेतल्यानंतर तो गळा जास्त खोल होईल, पसरट दिसेल. आणि ट्रान्सपरंट साडी जर असेल, काठपदर असेल तर झाकून जाऊ शकतो आपण, जेव्हा ब्लाऊज घालतो तेव्हा हा भाग आपला काठपदरामध्ये झाकून जाऊ शकतो, पण ट्रान्सपरंट डिझायनर साडी असेल त्या वेळेला आपल्याला तो गळा ट्रान्सपरंट साडीमधून दिसून येतो. जास्त डीप गळा असेल तर त्याचं फिटिंग चांगलं वाटत नाही, घालणाऱ्यांनासुद्धा तो अनइझी होतो, कम्फर्टेबल राहत नाही. यावेळेला तुम्ही तुमचा जो विषय आहे, तुम्ही तुमचा जो काही प्रॉब्लेम होणार आहे तो ऑलरेडी क्लायंटना समोर सांगा, बिनधास्त सांगा, कन्व्हिन्स करा त्यांना. हे सगळं सांगितल्यानंतर त्यावेळेला तुम्हाला जर त्या म्हटल्या की मला काही प्रॉब्लेम नाही, मी डीप गळे घालते, मला डीप नेक ब्रॉड नेक चालतात, पसरट गळे चालतात, मग अगदी बिनधास्त त्या क्लायंटचा तसा ब्लाऊज जसा त्यांना हवा आहे तसा शिवून द्या, ॲज it is design ज्यांना त्यांच्या मनपसंतीनुसार. पण हा प्रॉब्लेम तुम्ही सांगितल्यानंतरचा आहे, जर त्यांनी हो म्हटलं तर शिवा. तुम्ही जर त्यांना पटवून दिला, नवीन क्लायंट असले की बऱ्याच वेळेला आपल्याला म्हणतात की ताई मला ह्यातलं काहीच माहीत नाही, तुम्हाला जे आवडेल तसं शिवा, तुम्हाला ह्यातलं माझ्यापेक्षा जास्त माहीत असतं. त्यावेळेला मात्र तुम्ही जास्त डीप गळ्याच्या नादी लागू नका. 7च्या वरती गळा झाला नाही पाहिजे, 6.5 गळा खूप प्रॉपर आणि व्यवस्थित बसतो, 7सुद्धा बसतो, हरकत नाही. जसा की मी हा तुम्हाला दाखवलेला आहे 6.75चा गळा आहे, तर हा सुद्धा खूप सुंदर बसतो, अजिबात पसरट होत नाही, डीप होत नाही. त्यावेळेला तुम्ही त्या केसमध्ये असे गळे करू शकता. तर याच्यामध्ये तुम्ही छोटी स्लीव्ज, मोठी sleeves, 3/4 sleeves, full sleeves कोणतीही शिवू शकता, तुमच्या आवडीनुसारचा तो चॉईसचा प्रश्न असतो. तर I hope, मला वाटते की तुमचा जो प्रॉब्लेम होता, तुमचा जो डाऊट होता की बोटनेक पाठीमागे किंवा बंद नेक शिवल्यानंतर, बंद गळा शिवल्यानंतर आपण जेव्हा 4ची शोल्डर घेतो त्यावेळेला गळा जास्त रुंद होतो का, जास्त रुंदावतो का किंवा पसरट दिसतो का, तो प्रॉब्लेम किंवा तो डाऊट क्लिअर झाला असेल. आणि हो, तुम्हाला मी सरते शेवटी व्हिडिओच्या हे सांगू इच्छिते की तुम्हाला जर डाऊट असेल की सडपातळ बांध्याचं जर तुमचं क्लायंट असेल, समजा 34 छाती असेल किंवा छाती 36 असतानासुद्धा सडपातळ बांधा असेल, उंच असेल, त्यावेळेला तुम्ही 4 इंचाची रुंदी न घेता तुम्हाला जर डाऊट असेल तर 3.75 इंच घ्या, 3.5 इंच घ्या, काही हरकत नाही. पण सध्या ट्रेंडमध्ये जे काही चालू असतं ते आपल्याला क्लायंटना तयार करून देणं भाग असतं, त्यामुळे मी 4 इंचाचा गळा कटिंग करते. कधी कधी मला समोरून सांगितलं जातं की ताई बोट नेकमध्ये मला खूप छोटी शोल्डर हवी आहे. त्या केसमध्ये बघा आता आपल्याला ही 3 इंचाची जी शोल्डर राहिलेली आहे ही 3 इंचाची न राहता अगदीच मला 1.5 इंचाची शोल्डर हवी आहे, अगदीच मला 2 इंचाची शोल्डर हवी आहे किंवा 1 इंचाची शोल्डर हवी आहे, अशी डिमांड केली जाते. त्यावेळेला मात्र तो गळा 5, 5.5चा सुद्धा मला कटिंग करावा लागतो आणि तो सुद्धा खूप छान बसतो. मग त्या केसमध्ये मी सांगते पुढचा गळा तुम्हाला डीप करता येणार नाही, पुढचा गळासुद्धा तुम्हाला बोटनेकच करावा लागेल. तर हे सुद्धा तुम्ही तुमच्या शिवणकामातून, तुमच्या बारीक सारीक गोष्टीतून लक्षात घेणं गरजेचं असतं. तर हळूहळू तुमच्या लक्षात येईल, नाही लक्षात आलं तर मी आहे तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी शिलाई कामातले, बरं का. तर चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. खूप दिवस झाला हा डोक्यात होता विषय, पण वेळ मिळत नव्हता. चला म्हटलं आज आपले 10K subscriber complete झाल्याच्या विषयामध्ये किंवा आपल्या 10K subscriber complete झाल्याच्या आनंदामध्ये तुमच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Stitch_with_Saritaवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करा तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये, जेणेकरून नवीन बिगनर्स ताई आहेत त्यांच्यासुद्धा या गोष्टींचा व्हिडिओ पाहिल्यानंतर डाऊट्स क्लिअर व्हावे, त्यांचे प्रॉब्लेम संपावे, त्यांना नवीन काही गोष्टी शिकायला मिळाव्या आणि खरंच एखादी गरजू ताई असेल त्यांनासुद्धा ह्याचा उपयोग व्हावा. कारण बऱ्याच वेळेला आपल्याला ग्रामीण भागातून सुद्धा काही काही ताई आहेत त्या कमेंट करतात की ताई मी ग्रामीण भागामध्ये राहते, तुमच्या एवढे रेट मला मिळत नाहीत, पण माझी फिनिशिंग खूप छान आहे, काम उत्तम करते, क्लायंट खूप खुश असतात. अशा वेळेलासुद्धा मला वाटतं की त्यांनासुद्धा ह्यातल्या गोष्टींचा बारीक सारीक गोष्टी आहेत त्या माहीत पडाव्या, त्यांची फिनिशिंग अजून छान व्हावी, ऑलरेडी ते छान काम करतात, अजून छान काम करावे आणि खरंच त्यांच्या लेकराबाळांसाठी, संसारासाठी ते चार पैसे कमवू पाहत असतील तर त्यांच्या हक्काचे, त्यांच्या मेहनतचे पैसे त्यांना मिळावे. आणि हो, तुम्ही जर ग्रामीण भागात राहत असाल तर काहीच प्रॉब्लेम नाही, तुमचं काम चांगलं असेल तर चार पैसे तुम्हाला नक्कीच अगदी समोरून व्यवस्थित व्यवहाराने दिले जातील. कारण जेव्हा आपण क्वालिटी चांगली देतो आहे त्यावेळेला आपण हक्काने आपले चार पैसे मागून घेऊ शकतो. भलेही तुमच्या शेजारी शॉप असल्यानंतर किंवा शेजारी शिवत असल्यानंतर कमी पैशामध्ये शिवत असेल तरीसुद्धा तुम्ही ही गोष्ट तुमच्या स्वतःच्या गॅरंटीवरती शिवून चांगले देऊ शकता आणि 4-2 पैसे त्यांच्याकडून हक्काने जास्त घेऊ शकता. ही गॅरंटी मात्र मला आहे, कारण मलासुद्धा हे खूप सारे अनुभव आहेत. मी आत्ता या स्टेजला जे आहे, माझं शॉप आहे किंवा माझं बुटीक आहे, त्यामध्ये जे मी रेट घेते ते रेट माझे आत्ता आहेत. मी जवळजवळ 23 वर्ष हे काम करते, त्यानंतरचा हा माझा अचिव्हमेंट आहे. सुरुवातीला मी जेव्हा सुरुवात केली त्यावेळेला मला इतके रेट नव्हते. त्याविषयी एखादा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला मी एखाद्या वेळेस शेअर करेन तो व्हिडिओ, की मी सुरुवात कशी केली, कुठून फॅशन डिझायनिंगकडे वळली आणि मी कुठून या सगळ्या गोष्टीमध्ये पडली आणि मला हे गोष्टी का आवडायला लागल्या, शिलाई काम म्हणा इतर कोणत्याही गोष्टी म्हणा, की मला प्रचंड आवड आहे त्याची, त्या का आवडतात त्या. चला तर मग खूप वेळ होतोय, खूप व्हिडिओ मोठा होतोय. या विषयावरती तुम्हाला जर व्हिडिओ हवा असेल तर तशी मला कमेंट करा, मी नक्कीच प्रयत्न करेल तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करण्याचा. आणि मी सुरुवात कशी केली, मी या क्षेत्रामध्ये कशी आली किंवा या क्षेत्रामध्ये येण्याचं माझं कारण काय होतं, ह्या सगळ्या गोष्टी अगदी जेवढ्या मला आठवतात तेवढ्या मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे. चला आता पुन्हा भेटू नवीन एका छानशा मस्त जबरदस्त व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.